नमस्कार, मी संतोष पाठारे. सध्या ज्यांना आपण देवांच्या पंक्तीत बसवले आहे अशा स्वामी समर्थांच्या चमत्काराविषयी या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याच्या हेतूने किंवा त्यांच्या श्रद्धेला ठेस पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही, याची कृपया नोंद घ्यावी. आपल्या समाजात लोक एखाद्या व्यक्तीने काही चमत्कार केला की असे समजू लागतात की त्या व्यक्तीला दैवी शक्ती प्राप्त झाली आहे, परंतु त्या व्यक्तीने खरोखरच काही चमत्कार केला आहे का याची चिकित्सा करत नाही. कारण त्याला लहानपणापासून हे बाळकडूच दिले जाते की पुराणातल्या भाकड कथांवर प्रश्न विचारायचे नाहीत आणि त्यामुळे तो जरी साशंक असला तरी त्या चमत्काराची चिकित्सा करणे सोडून देतो. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ यांच्या चमत्कारांबाबत अनेक भक्तांच्या कथा आणि अनुभव आहेत. या कथा सहसा भक्तिभावाने भरलेल्या असतात आणि त्यात अनेक चमत्कारी घटनांचे वर्णन केलेले असते, जसे की आजार बरे होणे, संकटांपासून सुटका, अचानक मिळालेली मदत इत्यादी. आपण काही प्रसिद्ध चमत्कारिक कथा पाहूया आणि त्यामागील वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे तेही पाहूया. पहिली घटना आहे अंध व्यक्तीला दृष्टी प्राप्त होणे. एका अंध व्यक्तीने स्वामींना नमस्कार केला आणि त्यांना विचारले, माझे अंधत्व दूर होईल का? स्वामी महाराजांनी फक्त एवढंच म्हटलं, जा, तुझं पाप झालं, आता डोळे उघड. त्या व्यक्तीला हळूहळू दृष्टी येऊ लागली आणि काही दिवसात तो पूर्णपणे पाहू शकू लागला, असं सांगितलं जातं. आता आपण वास्तविक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन पाहूया. सामान्यतः ज्याला डोळ्यांचं शारीरिक किंवा जैविक कारणाने अंधत्व आलंय त्याला केवळ चमत्काराने दृष्टी येणे हे वैज्ञानिकदृष्ट्या शक्य नाही. डोळ्यांची संरचना, ऑप्टिक नर्व्ह, मेंदूपर्यंतची सिग्नल प्रक्रिया हे सगळं व्यवस्थित असेल तरच दृष्टी येऊ शकते. जर यामध्ये काही कायमचं नुकसान झालं असेल तर ते परत आणणं शक्य नसतं, आजच्या वैद्यकशास्त्रानुसार तरी. मनाने अंध असलेली व्यक्ती आणि योगायोग. काही लोकांना मानसिक धक्का, भीती किंवा इतर मानसिक कारणांनी अंधत्व येतं, जिथे डोळे शारीरिकदृष्ट्या ठीक असतात. अशा व्यक्तींना जर कोणीतरी आत्मविश्वास दिला तर कदाचित त्यांना पुन्हा पाहता येऊ शकतं. एखादी वैद्यकीय स्थिती जिथे वेळोवेळी सुधारणा होऊ शकते आणि तोच क्षण एखाद्या व्यक्तीने दिलेल्या आत्मविश्वासाशी जुळतो, त्यामुळे लोकांना वाटतं की चमत्कार झाला. निष्कर्ष, शुद्ध वैज्ञानिकदृष्ट्या चमत्काराने दृष्टी येणं शक्य नाही.
दुसरी घटना, सरकारी अधिकारी आणि रेल्वेचा चमत्कार. एकदा एक अधिकारी स्वामीच्या दर्शनाला येणार होता. तो वेळेवर पोचू शकणार नाही म्हणून चिंतेत होता. त्याने मनात प्रार्थना केली. त्याच दिवशी त्याच्या ट्रेनला उशीर झाला आणि आश्चर्य म्हणजे ती ट्रेन अक्कलकोट स्टेशनवर थांबली, जी नेहमी थांबत नव्हती. त्यामुळे तो वेळेवर स्वामींना भेटू शकला. वास्तविक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. ट्रेन उशिराने येणं ही फारच सामान्य गोष्ट आहे. त्याची काही कारणं असू शकतात. उदाहरणार्थ सिग्नल प्रॉब्लेम्स, दुसऱ्या ट्रेनचं लेट असणं, तांत्रिक बिघाड, हवामान, प्रवासी गर्दी इत्यादी. भारतात अनेक वेळा ट्रेन काही मिनिटांपासून तासभरापर्यंत लेट होते आणि तो नियमित अनुभव आहे. त्यामुळे ट्रेन लेट होणं हा कोणताही चमत्कार नाही. पण जर एखादी विशेष परिस्थिती असेल जिथे ट्रेन नेमकी लेट झाली म्हणून तो वेळेवर पोचला, तर त्या व्यक्तीला ते दैवी हस्तक्षेपासारखं वाटू शकतं. निष्कर्ष, ट्रेनचा उशीर सामान्य आहे, चमत्कार नव्हे. योग्य वेळी घडलेली गोष्ट चमत्कार वाटू शकते. ज्याच्यावर परिणाम होतो त्याला ती घटना खास व दैवी वाटते. योगायोग अधिक श्रद्धा बरोबर चमत्कार अशी भावना असते अनेकदा. तिसरी घटना, वाघाला नम्र करणे. अक्कलकोटजवळ एकदा वाघ गावात शिरला. लोक घाबरून गेले. स्वामींनी केवळ एका हाताच्या इशाऱ्याने त्या वाघाला शांत केले आणि तो वाघ त्यांच्या पायाशी बसला. नंतर स्वामी म्हणाले, तोही देवाचं लेकरू आहे, घाबरू नका. वास्तविक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. वाघ हा एक वन्य शिकारी आणि अत्यंत ताकदवान प्राणी आहे. तो सहजपणे माणसावर हल्ला करू शकतो, विशेषतः जर त्याला भूक लागलेली असेल, तो घाबरलेला असेल किंवा त्याला धोका जाणवला तर. प्रशिक्षित वाघ. सर्कशीत किंवा चित्रपटांमध्ये वाघ नियंत्रित दिसतो, कारण तो लहानपणापासून प्रशिक्षित केला गेलेला असतो. जंगली वाघ. पूर्णपणे अनोळखी व्यक्तीने वाघाला शांत करणे अत्यंत अशक्य आणि धोकादायक आहे. पण वास्तवात काय असू शकतं? तर योगायोग. वाघ जर त्यावेळी भुकेला नसेल किंवा आक्रमक नसेल तर कदाचित तो शांत असेलच. आणि एखाद्या व्यक्तीमधून शांतता आणि निर्भयता प्रकट झाली तर प्राण्यांनाही त्याची जाणीव होते. त्यामुळे ही कथा अतिशयोक्तीपूर्ण असू शकते व लोकांच्या श्रद्धेमुळे ती थोडी आकर्षक केली गेलेली असू शकते. निष्कर्ष, वाघाला शांत करणं अतिशय कठीण आणि धोकादायक आहे. परंतु तो जर भुकेला नसेल किंवा आक्रमक नसेल तर तो शांत असू शकतो.
चौथी घटना, भुकेलेल्या भक्तांसाठी अन्न निर्माण करणे. एकदा एका गरीब भक्ताला स्वामींच्या दर्शनासाठी येताना वाटेत अन्न मिळालं नाही. तो उपाशीच स्वामींच्या पाया पडला. स्वामी म्हणाले, तुला भूक लागली का? जा, तिथे तुला जेवण मिळेल. तो भक्त जेव्हा त्या दिशेने गेला, तिथे एका अज्ञात माणसाने त्याला गरम गरम अन्न दिलं. नंतर तो माणूस कुठेच दिसला नाही. वास्तविक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञानानुसार अन्न तयार होण्यासाठी साहित्य लागते, ते म्हणजे धान्य, पाणी, तेल वगैरे. तसेच उष्णता म्हणजे गॅस, चूल किंवा इलेक्ट्रिक हीटर आणि वेळ लागत असतो. आकस्मिकपणे अन्न हवेतून प्रकट होणं आजच्या विज्ञानात अशक्य आहे. अन्न आकस्मिकपणे प्रकट होणं हे फक्त जादूच्या शोमध्ये किंवा कथेतील चमत्कारांमध्ये दिसतं. वास्तविकतेत कुणीतरी ते अन्न आधीच बनवलेलं असतं, कदाचित गुपचूप किंवा अशा ठिकाणी जिथे आपली नजर जात नाही. ही अन्न प्रकट होण्याची घटना श्रद्धेने चमत्कार म्हणून स्वीकारली जाते. यात शक्यता काय असू शकतात? कोणीतरी भक्त किंवा व्यक्ती याने आधीच अन्न आणलेलं असतं आणि योग्य वेळेत ते दिलं जातं. स्वामींनी आधीच कोणाला तरी पाठवलं असतं, पण भक्ताला माहीत नसतं. त्यामुळे घडलेल्या योगायोगाला चमत्कार मानलं जातं, जे की पूर्णपणे नैसर्गिक असू शकतं. निष्कर्ष, चमत्काराने अन्न अचानक निर्माण होणं शक्य नाही. एखाद्या वेळी जिथे हवं असलेलं काही अचानक मिळतं, अगदी गरज असेपर्यंत, त्यावेळी अशा अनुभवांना दैवी हस्तक्षेप असं म्हटलं जातं. पाचवी घटना, मृत व्यक्तीला जीवनदान. एक कथा अशी आहे की एका भक्ताचा मुलगा मरण पावला होता. दुःखी होऊन त्याने स्वामींना विनवणी केली. स्वामी शांतपणे म्हणाले, जागं करा त्याला. त्या भक्ताने मुलाच्या जवळ जाऊन फुंकर मारली आणि आश्चर्य, तो मुलगा हलू लागला आणि काही वेळात उठून बसला. वास्तविक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. शारीरिकदृष्ट्या मृत्यू म्हणजे हृदयाची धडधड थांबते, मेंदू काम करणं बंद करतो, श्वास घेणं थांबतं, पेशी मृत होऊ लागतात. एकदा मेंदू मृत झाला की त्या व्यक्तीला परत जिवंत करणं आजच्या वैद्यकशास्त्रानुसार अशक्य आहे. मृत्यू जाहीर होण्याची प्रक्रिया वैज्ञानिकदृष्ट्या ठरवलेली आहे. त्यात CPR म्हणजे छातीवर दाब देणे, डिफिब्रिलेटर वापरणे, ICUमध्ये उपाय असे पर्याय असतात. पण ते सुद्धा काही मर्यादित वेळेतच प्रभावी असतात, साधारण 4 ते 6 मिनिटात. स्वामींनी फुंकर मारली आणि मृत व्यक्ती उठून बसला, ही वाक्य श्रद्धेने ओतप्रोत भरलेली असतात. भक्तांच्या मते संतांकडे दैवी शक्ती होती, जी मृतालाही जीवन देऊ शकते.
यात शक्यता काय असू शकते? तर व्यक्ती खरोखर मृत नव्हता, तो शुद्ध हरपलेला, बेशुद्ध किंवा कोमात असू शकतो. फुंकर म्हणजे औषधी प्रक्रिया नव्हे, ती एक क्रिया आहे. अतिशयोक्तीचा भाग, कथा कालांतराने जास्त चमत्कारी बनवल्या जातात, म्हणून काही गोष्टी वाढवून सांगितल्या जातात. निष्कर्ष, एकदा मेंदू मृत झाला की फुंकर मारून जीव परत येणं शक्य नाही. समजुतीने बघितल्यास कदाचित व्यक्ती खरंच मृत नव्हती आणि योगायोगाने त्याला शुद्ध आली. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट यांच्याबद्दल अनेक चमत्कारिक कथा प्रचलित आहेत. या कथा प्रामुख्याने भक्तांच्या श्रद्धेवर आधारित आहेत आणि अनेक पिढ्यांपासून तोंडपाठ सांगितल्या जातात. श्रद्धा आणि अनुभव यांचा संयोग असल्यामुळे हे चमत्कार भक्तांना खरे वाटतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून यांचं स्पष्टीकरण नसले तरी भक्तांसाठी या घटना स्वामींच्या दैवी स्वरूपाचं प्रमाण आहेत आणि त्यामुळे ते त्या कथेची वैज्ञानिकदृष्ट्या चिकित्सा करत नाही. आपण आज विज्ञान युगात जगत असताना या चमत्कारांची सत्यता तपासून पाहणे गरजेचे आहे, कारण आपल्या या दैनंदिन जीवनात एखाद्याच्या केवळ आशीर्वादाने कोणत्याही अंध व्यक्तीला दृष्टी येणे शक्य नाही किंवा नुसती फुंकर मारून मृत व्यक्ती जिवंत होऊ शकत नाही हे आपण जाणतो. त्याचप्रमाणे ज्या गोष्टी योगायोगाने घडतात त्याला चमत्कार म्हणणे हे वेडेपणाचे ठरते. पूर्वीच्या काळी विज्ञानाने एवढी प्रगती केलेली नसल्याने माणसाला ज्या गोष्टीबद्दल कुतूहल वाटत असे किंवा त्या गोष्टीविषयी त्याचे ज्ञान तोटके पडत होते, त्या गोष्टी त्याला चमत्कार वाटू लागल्या व अशा गोष्टी करणाऱ्या व्यक्तींवर त्यांची श्रद्धा वाढू लागली. म्हणजेच योगायोग अधिक श्रद्धा बरोबर चमत्कार अशी भावना तयार झाली. तसेच मी परमेश्वर आहे आणि माझ्या पायावर डोके ठेवले तर मी तुम्हाला मोक्ष देतो किंवा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशी वक्तव्ये म्हणजे केवळ एक भंपकगिरी असतानाही त्या काळच्या माणसांना ती व्यक्ती दैवी अवतार वाटू लागली आणि संकटसमयी देवाचा आधार मिळावा या दृष्टीने त्या व्यक्तीकडे पाहू लागले. याच गोष्टीचा फायदा अशा चमत्कारी व्यक्तीच्या आजूबाजूला असणाऱ्या संधीसाधू म्हणजेच स्वार्थी माणसांनी घेऊन त्यांच्या नावाने आपले उदरनिर्वाहाचे साधन सुरू केले आणि आजही समाजातील श्रद्धाळू लोकांमुळे अनेक बाबांचा भारतामध्ये धुमाकूळ सुरू आहे. शेवटी व्हिडिओचा शेवट करताना एवढंच सांगेन की या सृष्टीचा कोणीही निर्माता नाही व या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. त्यामुळे देवी अवतार किंवा दैवी हस्तक्षेप वगैरे या सर्व गोष्टी निरर्थक आहेत. चमत्कार करणारी माणसे ढोंगी असतात, म्हणून आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, विवेकशील बना, विज्ञाननिष्ठ बनून आपल्या धर्मग्रंथांची चिकित्सा करा, चुकीच्या रूढी परंपरा सोडून द्या, ईश्वरवाद सोडून द्या. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.